हॅलो, श्याम ना तू?
मास्तर ना तुम्ही?
हा,
शिकवणी घ्यायला आलात की काय?
शिकवणी घ्यायला आलोय.
तुम्ही 26वे.
26वे? समजलं नाही.
एक सेल्फी घ्यायचं का? सेल्फी?
सेल्फी?
हा,
कशासाठी सेल्फी?
तुमच्या अगोदर 25 निपटले.
25 निपटले? निपटले म्हणजे काय, 25 जणांपैकी कोणी तुला पास करू शकलं नाही?
मरू दे, मी काय म्हणतो,
मी तसं नाहीये, पण मी वेगळा आहे.
वेगळा हे
हे काय?
काय वाटतंय तेच आहे.
तंबाखू? शी, आजपर्यंत कधी शिवलं नाही याला.
नाही ना, ए अट आहे माझी, जर मला शिकवायचं असेल तर हे खावं लागेल.
काय? हा, खावं लागेल?
खाऊन टाका नसता. ओ गुरुजी, प्रयत्न नका करू, सोडून द्या, सोडून द्या. ओ गुरुजी,
खाल्लं. आता शिकवणी सुरू. दीड महिन्यानंतर.
गुरुजी काय आलेले दिसत नाही. दामले मास्तरांना आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर. ओहो, आपला दामले मास्तर. गुरुजी आले, गुरुजी आले. मास्तर नाही, मास्तर नाही. सवय लागल बरं का गुरुजी. मी शिकवल्यापासनं मळणी यंत्र चांगलंच चालू आहे. प्रो मॅक्स.
आपलं असंच असतं, एकदा ठरवलं की ठरवलं, मग मागे वळून बघायचं नाही, हाय काय आणि नाही काय.
अहो मग शिकवायचं ठरवलंय 1.5 महिन्यापूर्वी, आज 1.5 महिना झाला.
अरे अरे आता तूच एकदम स्लो आहेस, त्याला मी काय करणार? आपलं एकदम प्रो मॅक्स हो म्हणजे.
हा, त्याने घ्या. गुरुजी, ते तुमच्या आदर्श शिक्षकाचा काय विषय?
अरे काय नाही रे, जेव्हापासून मला आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झालाय ना, तेव्हापासून शाळेमध्ये एक वेगळीच गडबड निर्माण झालेली आहे.
गडबड कोणची?
हा, अरे काय म्हणतात ते, प्रेमाची जागा आता तिरस्काराने घेतलेली आहे.
तिरस्कार असं
अरे काय झालंय, एखादा माणूस जेव्हा पुढे जायला लागतो तेव्हा आजूबाजूच्या माणसांचं जसं पोटात दुखायला लागतो ना, त्यातला प्रकार झालाय.
बर, पण मग तुम्ही आता काय करायचं ठरवलंय?
आता मी ठरवलेलं आहे, या शिक्षक पदाचा राजीनामा द्यायचा. पुरस्कार नको आणि काही नको, या शिक्षक पदाचा राजीनामा द्यायचा म्हणजे द्यायचा.
और राजीनामा कशासाठी?
मी राजीनामा देणार.
राजीनामा?
मी राजीनामा देणार.
अहो पण कशासाठी?
अरे अरे काय झालंय, आमच्या शाळेमध्ये एक मॅडम आहेत, संगीता मॅडम.
हा. बर.
त्या मॅडमचं आणि माझं काहीतरी चालू आहे असं काहीतरी उगाच पसरवून दिलंय लोकांनी.
गुरुजी.
नाही रे, खरंच तसं काही नाही, उगाच पसरवून दिलेलं आहे. काय फळ्यावर काहीतरी लिहायचं आणि पोरांवर नावं टाकायची, हे काय आपल्याला पटलेलं नाही.
तरी पण गुरुजी, पण तरी पण जरा.
अरे काय नाही रे, तसं खरंच काही नाही. आता त्या याच्या वरचा प्रकार म्हणजे काय, त्या मॅडमचं कुणीतरी शिक्षण क्षेत्रामध्ये ओळखीचं आहे आणि म्हणून त्या मॅडममुळे मला पुरस्कार मिळालाय अशी काहीतरी अफवा पसरवलेली आहे.
अच्छा, बर.
हे काय योग्य आहे का?
नाही माहिती.
आता दोन माणसं कधीतरी एकत्र बोलली म्हणून काय त्यांचं काहीतरी चालू आहे असं असतं का दरवेळी?
असेल असेल, नाही.
असं नाही, नसतं.
अच्छा, बर. पण गुरुजी नक्की झालंय काय ते सगळं सांगाल का असं इसकटून?
अरे आता त्या मॅडमचं कोणीतरी शिक्षण क्षेत्रात ओळखीचं आहे, त्यांच्यामुळे मला हा पुरस्कार मिळालाय असं कुणीतरी पसरवलेलं आहे आणि जे काय मला अजिबात पटलेलं नाही.
हां, बर. पण तुमचा नक्की विचार काय ह्याच्यावर आता?
आता मी राजीनामा देणार म्हणजे देणार.
बर. त्या मॅम कशा आहेत? म्हणजे असा टवका आहे का? टवका?
काय
टवका?
टवका?
हा,
अरे लाकडाचा उडतो तो टवका.
आदर्श शिक्षक. इंजान आहेत काय? इंजान.
इंजान.
हा.
मराठी भाषेला जागतिक दर्जा मिळाल्यापासून काही वेगळेच शब्द यायला लागलेले आहेत. <laughs> इंजान.
गुरुजी, त्या सुंदर आहेत का?
हा
रूपवती आहेत का?
हा म्हणजे सुंदर म्हणजे हा एवढ्या पण नाही, पण उजव्या आहेत.
उजव्या. बरं, म्हणजे एका माणसाची मजा आहे म्हणायची.
अरे नाही रे सुयोग, असं काहीच नाही. आता मी ठरवलेलं आहे राजीनामा द्यायचा म्हणजे द्यायचा. माझी मुलगी विद्या, तिला एकदा विचारलं की मी राजीनामा द्यायला मोकळा.
हं.
काय?
हे विपत्कालिक धैर्य, नंतर हे पांडित्यामध्ये बर्वे वगैरे, हे हे काय सगळं
अरे अरे काय काय चालवलंय सुयोग, गप बस जरा.
सत्पुरुषाची लक्षणं.
अरे आजच सगळं शिकायचंय का तुला? गप गप जरा गप.
ओ तार, हे तुम्हाला शिकावं म्हणून नाही सांगत आहे, तुम्ही ऐकावं म्हणून सांगतोय.
मग मी ऐकावं म्हणजे काय नक्की?
अहो तुम्ही विद्यार्थ्यांना कसं असं जरा धैर्य बघा हे सगळं सांगता ना, विपत्कालामध्ये धैर्य आणि नंतर कुठंतरी मला सांगा, हे शाळा म्हणजे ना समर समजा आणि समरामध्ये लढायला चला.
हा हा हा
हा,
थांब थांब जरा थांब. आता आता बोल, आता बोल, काय म्हणतोस?
माझं म्हणणं आहे, कुठल्या त्या शाळेतल्या दीड जमडीची पोरं आणि माणसं तुम्हाला काय बोलतात?
हम्म हम्म हम्म
तुमच्या वाहण्याजवळ तर उभं राहायची लायकी आहे का त्यांची? अहो पायताना केस काढा त्यांचे. काय गुरुजी, कुठल्या देवानं सांगितलंय? मला मान्य नाही. अहो एकच फाईट, वातावरण टाईट, नडायचं नडायचं.
होय, वातावरण नडायचं.
नडायचं श्यामे, श्यामे मला नडायला शिकव ना, नडायला शिकव ना.
गुरुजी, तुम्ही पहिल्यांदा स्वतःला सांगा की समोर जे काय चुकीचं घडतंय त्याबद्दल मी आवाज उठवणार.
हा हा, समोर जे काही चुकीचं घडतंय त्याबद्दल मी आवाज उठवणार.
काय आहे?
स्वतःला सांगतोय.
अहो काकेत नव्हे सांगायचं आहे, स्वतःला म्हणजे असं असं सहसान सांगा.
हा, समोर जे काही चाललेलं आहे त्याच्या विरुद्धात मी आवाज उठवणार.
स्वाहा.
स्वाहा.
अहो काय मी सांगतोय, मऊ भात आणि ते चिंचगुलाचं पाणी आहे ना, हे काय पाणं बरं करा, कमी करा.
सांगतोय स्वतःला.
तांबडा पांढरा रस्सा आणि असं काड कूड खाणं सुरू करा.
आणखी एकदा मग
त्यावर पण तूप घालून खाल नाही?
त्यावर पण तूप घालतात का रे?
मुद्दा काय, मुद्दा काय?
मुद्दा
तुम्हाला नडतंय कोण?
रम्या, रम्या ही इतका गलिच्छ गलिच्छ शिक्षक आहे ना तो, म्हणजे काय त्याच्या कानातनं केस बाहेर आले तर तो कापत पण इतकं घाण वाटतं ना, असं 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 खुर्चीत बसलेला असतो, एवढं मोठं पोट, त्या दोन बटनामधून पोट बाहेर आले असतात ना केस, ही किती घाण. तुला माहिती आहे का तो शिक्षक आहे असा त्याच्यावर आरोप आहे.
आणि ह्या कॅरेक्टरसाठी तुम्ही राजीनामा देणार आहात, तुम्ही घाबरताय.
हा ना,
हो, आदर्श शिक्षक पुरस्कार. हा, मला सांगा आपल्याला कोणाला नडायचं आहे?
बरोबर.
रम्या, रमेश सर ते कुठं बसतात कॉलेजमध्ये, शाळेमध्ये?
रम्या, येस.
हा सांगा.
टीचर्स कॉमन रूम मध्ये.
टीचर्स कॉमन रूम.
हो.
आजपासून ही टीचर्स कॉमन रूम हिता रम्या बसतो.
हा हा,
या, मी दाखवतो तुम्हाला. हे काय होतं?
रम्या असा चालतो.
अहो कुठं रम्याचं पात्र मनावर घेताय गुरुजी?
अरे तूच तर म्हटलं.
मुद्दा काय आहे?
बरोबर.
एक पाणी आणि चिंचगुळाचं खाणं बंद करा.
बर बर बर.
बसा तिथं बसा. गुरुजी गुरुजी, आता मी सांगणार तसं दाखवायचं करून तुम्हाला.
Okay Okay.
okay? असं अंगात आल्यासारखं यायचं, इकडे इकडं, हा अशी लात मारायची टीचर्स कॉमन रूमच्या डोअरला.
हा हा
बघायचं असं, रम्या
हा
गचांडी धरायची, नजरवर, बस खाली.
हा हा
रम्या, आजपासून तुझं हे सगळे सगळे धंदे आहेत ना बंद करायचे.
हा.
असे स्लो मोशन मध्ये धूर पाठी हवा, गाडी बिडी उडते बिडते.
स्लो, बरं बरं बरं, स्लो मोशन मध्ये कसं दाखवायचं?
अहो ते इमॅजिन करायचं आहे, एवढं बजेट नाही आहे मंडळाचं.
अरे इमॅजिन इमॅजिन. हो बरं बरं बरं.
हा कठीण आहे, कठीण. जाऊ दे, मरू दे. मी काय म्हणतो, टेबल बिबल आहे काय कॉलेजमध्ये?
आहे ना, मोठे टेबल आहे.
असा हात मारायचा, सगळा पेपर बिपर, पेन्सिली पेन्सिली, खोड रबर, शॉकर बी वर गेलं पाहिजे स्लो मोशन मध्ये.
एवढं सगळं करायचं आत्ता?
हो, आता करायचं. हो, आज कल करना सो आज कल, पंधरवडे का अभी के अभी.
नाही रे, आत्ता नाही जमणार मला. अरे अरे अरे, आत्ता आत्ता नको रे, आत्ता नको.
यमा बॉय, हा या.
येऊ का?
May I come in?
या.
रमेश, तुझं हे काय जे चाललंय ना ते बाळा मला काही पटलेलं नाही हा, खरं सांगतोय.
मी काय म्हणतो, रम्याच्या घरी काय जनगणनेला आलात काय?
हा. नाही नाही नाही, भांडणं भांडणं काढायला.
ओ, मग भांडणं काढायला आल्यासारखं करा की.
हा हा.
असं ढिल्ल सोडा, ढिल्ल. ताट वा ताट.
हा, असं.
हं, हं.
हा, तर बघच.
दाखवाच.
हं.
पहिला डाव भूताचा, चला.
हं.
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 ताट ताट. हा, येऊ दे मामा बॉय.
हा. हा. धाडकन. हा.
लुक.
ए रम्या.
अरे रम्या इकडं आहे.
सॉरी. ए रम्या.
हा हा
रम्या, तुझं जे काय चाललंय ना ते काय मला पटलेलं नाही अजिबात, सांगतो.
हा.
म्हणजे हे काय आपल्या पद्धतीत बसत नाही म्हणजे.
नमस्कार भटजी.
नमस्कार नमस्कार.
काय सत्यनारायणाची फुलं सांगायला आला?
हो, नाही नाही.
अहो किती बुळबुळीत, हा किती बुळबुळीत.
हां
असं असं हे ढिल्लं सोडा, हे ढिल्लं सोडा, हे असं जायचं आहे.
हां हां
तुम्हाला गावठी कुत्रा माहितीये?
हां.
भाऊ,
बो बो. बरोबर.
गावठी कुत्रा करायचा आहे.
हां हां, गावठी.
हा, हे पामेरियन होतं.
पॉमेरियन काय बोल, ए पॉमेरियन कोणाला म्हणतो?
सॉरी गुरुजी, गुरुजी, करा करा करा.
हा, एवढीशी शेपटी असते त्याची.
अहो हो जावा.
येऊ का?
हा,
हा, अब देख तू.
गबरू जवान.
हा. ए रम्या, तुझं जे काय चाललंय ना ते बंद कर, कळलं का? सगळं कळलं का?
काय लकवा मारायलाय का? लकवा मारायलाय?
तूच तर म्हटलं ना ढिल्ल सोड.
अहो काय दशावतार करायचाय का? कसं समजूया सर? जरा या मध्ये, या मध्ये या. हा असा रस्ता आहे.
हा रस्ता.
येस, विद्या मॅम चालल्यात.
विद्या, माझी मुलगी विद्या.
बरोबर. रम्यान छेड काढली तिची.
रम्याने छेड काढली तर बघच.
काढली. दाखवाच.
हम्म. हम्म.
तिकडं तिकडं.
तिकडे का? चल बघा आता तू. काय ए रम्या, तुझं जे काय चाललंय ना ते आत्ताच्या आत्ता बंद करायचं, कळलं काय?
हा, येऊ दे, शिवी येऊ दे, शिवी येऊ दे, असं जरा.
ए रम्या मूर्खा.
धन्यवाद सुयोग आणि Atharva sir.
So now we would like to invite Dr. Indrajit sir.